बोला, कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. चला रे बाबा हो, 2-3 रोज. गाणू दिदे, काय भांडणं करता काय? भांडणं करू नका. बोला, कमेंट करा, लाईक करा. हातपाय धुवून ठेवा, गन पावडर करा, कपडे बदलून ठेवा. अंधार सोड.
मग ती एवढी गोल हे होती ना खीर.
काय?
खाऊ बी वाटले नाही.
बोला, लाईक करा, कमेंट करा. तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. मुंगळे माशा सगळे आले आपल्याला शेंगा निसू लागायला. एवढाला आता बाय इथील 2-3 वाडे टाक रे बेटा,
टाकतो.
ताजे ताजे टाक. पावटा, पावट्याची भाजी बनवायची आज. आज अर्धी लागत होतं तर मी एक पण नाही आणला, बाहेरच्या पुढचे एक पण नाही. काय म्हणतात तुमच्याकडे याला? आमच्याकडे वाल म्हणतात. पावट्याचं कालवण.
काहीच करा पावट्याच्या कालवणला आज. दादा मशीन मोडेन ना. बोला, कमेंट करा, लाईक करा. मला पाणी घे बरं प्यायला उचक. तुपला डब्यात आहे का पाय.
माझं तर काय पण ते
उपमा.
हा.
बरं, चपाती खाय ना.
हे
उपम्याला रवा आहे की नाही कोण पाणी लागते.
आपण नाही काम आणू.
बरं पाहिजे लेट लेट
एक काम करतो, अर्धी चपाती घेतो आणि सॉस सोबत भजी खातो.
घे पाय असेल. बोला, कमेंट करा.
म्हणजे
सॉस आहे. आली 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 ग आली. तर रव्याच्या डब्यात पाय बरं आहे का रवा दिसतो का?
काय कोणता लावा?
अरे भरणी ती असेल तर केलं असतं.
आहे का? आपण आणू.
आहे आपल्या घरामध्ये.
चलो, मग नुसती चपाती खाली अर्धे कोण पण.
भाजी असेल ना का नाही? भाजी नाही.
भाजी होती मध्ये, हे होतं खीर पण.
तुला आवडत नाही खीर येड्या.
मग तुला आधीच म्हणलं होतं मी, पण गेली तो मलाच मला गेलं तो.
तुला भाजी देणार होते मी. इकाऊन आडायला लागली तिला 2-3 वाटे टाक म्हणलं होतं.
ठेवती.
दीदीनं लयच खाल्ला दोन
काय
टोमॅटो सॉस.
कावला आला आला.
द्यायला ना तिला मग एका डब्यात भरून.
ते काय म्हणली?
मला द्या म्हणली टोमॅटो सॉस, म्हणलं नी.
गणू काही नाही म्हणला.
<laughs>
मग लहान पोराला शाळा करतच नाही ना.
हे ह्या याच्यात ते कुरकुरे तुपलं झालंय घे बरं खायला.
कोणतं?
पप्पाने आणलेलं.
कोणी? ते होय, ते लावलं.
तुला नाही आवडत? बोला, कमेंट करा रे, लाईक करा रे. <laughs> बोला, लाईक करा, कमेंट करा. मग सगळ्यांचं खूप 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 मनापासून बस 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 बस.
बोला, लाईक करा, कमेंट करा. तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तसं तोंडात टाका येडा.
लय मस्त लागतं.
अरे तिनं लय खाल्लं, तिला लय नंतर लागलं. माझ्या भाग्याचं, माझ्या सख्याचं.
मला अजून जास्त टाकायचं होतं पण तू म्हणलं ना.
अरे बापरे, किती तू येडा.
मग किती
घे ना मग, घ्यायचं कमी घ्यायचं ते मग ऍसिडिटी होती.
मला होत.
नाही कशानच काही होत नाही रे बेटा. हाय मामी आली बघ.
तुला
इथं.
कोणती मामी?
हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. मुंबईची मामी सौरव.
होय.
हा बघा तुमचा भातचा काय खातोय येडा.
आणि नाही का?
ते जाईल ना असं तुला पाणी नाही ना का? जाऊ दे त्यांना ऐकू. <laughs> काय म्हणते ते, काय म्हणता तुम्ही? त्यांना इंग्रजी मराठी येत नाही, आपल्या इंग्रजी.
झालं उलट झालं का? का स्वच्छ झालं?
उलट झालं का सोयचं?
त्यालाच माहिती.
<laughs> तुम्हालाच माहिती बाबा, उलट झालं का सोयचं झालं.
कमेंट करा, लाईक करा.
कॉपीराईट पडतं. <laughs> हा खरं काय बघ, चांगलं म्हणतात त्या.
त्याला मला तुम्ही कमेंट नाही करा.
ते त्यांना माहिती. हा येत नाही यांना काय इंग्रजी येत नाही यांना, यांना मग कमेंट येडे येते.
काय?
आता <laughs> कोण आहे?
<laughs> लाईक करा. असं डबल टच केलं तर लाईक होतं स्लिंगला.
स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होतं. मागं सरक तू. स्क्रीनवर डबल टच करा. सौरव आणि अँड काय नाव आहे पाय बरे.
माझ्या जर बॅट्या घालायला मला कुठे.
भाभीजी लाईक किया, thank you भाभीजी.
बाबा कोण?
हा वहिनी ते वर असतं ना ट्रान्सफर करायचं काहीतरी. क्या बना रहे हो? पोहे बनू क्या?
हा.
उपमा बनवायला खीर नाही ना रे.
नाही.
हे नाही ना तांदूळ.
वर्टिकल पोस्ट.
हा पोहेच बनवते. ऑन आहे तो. निलायची पाहिजे ती मोठी होती, मी पाहिली नाही. बोला, कमेंट करा, लाईक करा.
त्याची पाहिजे ना, त्याचं पाहिजे.
चांगलं ते.
भांडे भरायचं का? थोडंच करते हा तुपल्या पुरतं. का? चहा झाला का वहिनी? नाही हो का? हो हो, झाला का? अच्छा. सौरव आहे का? अच्छा, काय करतो सौरव? आज तुला शिकवणार आहे इंग्रजी तू मला. आराध्या सौरव आहे असं का? येडी बाई आहे मी. <laughs> बोला, कमेंट करा, लाईक करा रे.
बोला, कमेंट करा, लाईक करा. टाकलं पाणी आणि केलं कालच्या वाणी. काहीच नाही लागत आम्हाला, ना कांदा ना टमॅटो ना काही. टॅमॅटो का टोमॅटो. आज यांना हिव आलं, कोणीच नाही आहे ना आज. आज तर बंद करतच नाही मी लाईव्ह, 2-3 तास ठेवते. होऊ द्या काही पण. <laughs> पोहे पोहे बनवते पोहे. आम्हाला तुमचं काय नाही कळत, तुम्हाला आमचं कळत असेल तर काय माहित. सौरभ, मला फोटो पाठव ना त्याचे, सेल्फी टिकचे फोटो पाठव सौरभ. माझ्या घरी आहे त्याचे, मग मी पाठवते. दोघं पाहते कसं आहे तर. बरं बेटा. गणा.
माझ्या सख्याचं, माझ्या भाग्याचं.
इकडे चांगली चालली होती. अगं हे माग पडना, हे गुतून बसलं आपलं. गेली की काय? बोल. मला बोलायला यावा. आमचं दुखत तर कोणी बोलत पण नाही. इकडं चांगली चालली होती ग. गेली का ग तू? गेली वाटत. गेली गेली. एकच कमेंट करून जाते का तू? पडले बाई भांडे. फोन लावते थांब तुला. बोल का चिऊ. बोला. काय वाजलं रे? खाऊ ना घेतले. असू चालू. आज कोण नाही इकडं.